आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळं भारतामध्ये शेती जी आहे ती प्रामुख्यानं जी काही पारंपरिक पद्धतीनं केली जाते. आता यामध्ये आधुनिक जो काही काळ आलाय, या आधुनिक काळामध्ये तंत्रज्ञानाच्या मदतीनं जी काही शेती करणं हे सोपं झालेलं आहे आणि या आधुनिकीकरणाचा फायदा जो आहे तो शेतीच्या क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं जास्त जे काही शेतकरी ते शेतातल्या बऱ्याच जे काही कामासाठी या ठिकाणी ट्रॅक्टरचा वापर करतात, परंतु सर्वच शेतकऱ्यांना जे काही ट्रॅक्टर खरेदी करणे या ठिकाणी शक्य होत नसतं. यावर तोडगा म्हणून आता सरकारनं एक ट्रॅक्टर अनुदान योजना जी आहे ती या ठिकाणी सुरू केली आहे. आता ही ही जी काही योजना आहे ती नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. ट्रॅक्टर अनुदान योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी या ठिकाणी पाच लाख रुपयापर्यंत अनुदान देत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पन्नास टक्के आणि चाळीस टक्के अशा दोन वेगवेगळ्या प्रमाणात अनुदान मिळणार आहे. आणि आता यामुळे काय होणार माहिती आहे का, यामुळे अल्प आणि मध्यम उत्पादन गटातील जे काही शेतकऱ्यांना आधुनिक शेती करणं या ठिकाणी सोपं जाणार आहे. जर पाच लाख रुपयाचं अनुदान जर शेतकऱ्यांना मिळत असेल तर बरेच असे शेतकरी जे आहेत ते या योजनेचा लाभ घेतील. तर हा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी जसं की आवश्यक काही कागदपत्र या ठिकाणी लागतात, तर ती कोणती कागदपत्रे आहेत त्यावरती आपण एक नजर टाकूया. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची जी काही कागदपत्र आहेत ना ती या ठिकाणी सादर करावी लागतील. त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सातबारा उतारा, जमिनीचा अ आकार, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, passport आकाराचे फोटो आणि जात प्रमाणपत्र या सगळ्या कागदपत्रांचा यामध्ये समावेश होतो. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा किंवा अर्जाची जी काही प्रक्रिया आहे ती कशी आहे त्यावरती सुद्धा आपण एक नजर टाकूया आणि ते सुद्धा या ठिकाणी जाणून घेऊया. तर या योजनेचा जो काही लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महा डीबीटी जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती या ठिकाणी नोंदणी करावी लागेल. महा डीबीटी हे महाराष्ट्र शासनाची जी काही अधिकृत वेबसाईट आहे, येथे ऑनलाईन अर्ज या ठिकाणी सादर करून अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळवता येईल. एकंदरीत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या पोर्टलवरती तुम्हाला सर्वात अगोदर नोंदणी करायची, अर्ज करायचा आहे आणि लाभ मिळवता येणार आहे. काही प्रक्रिया पुढे तुम्हाला त्या ठिकाणी असतील. दरम्यान ट्रॅक्टर अनुदान ही योजना शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. याचा लाभ घेऊन अनेक शेतकरी जे ते आता आधुनिक तंत्राच्या मदतीनं शेती सुधारणा करू शकतात. तसेच ट्रॅक्टरच्या मदतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांची जी काही अनेक कामं जी आहेत ती या ठिकाणी सोपी झालेली आहेत, ते सोप्या पद्धतीने या ठिकाणी करू शकतात. यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारकडनं करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर ही योजना खरंच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची किंवा फायद्याची आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, लवकरात लवकर अर्ज करावा आणि एकंदरीत जी काही शेतीची कामं आहेत त्या शेतीच्या कामाला या ठिकाणी मदत होईल आणि ती कामं काही प्रमाणावरती या ठिकाणी सोपे होतील. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.